Pudhari News महासमिटमध्ये आदित्य ठाकरे यांच्या जोरदार फटकेबाजीची. जावेद मियांदाद घरी आला तरी पाक सोबत क्रिकेट खेळणं योग्य नाही अशी स्पष्ट भूमिका आदित्य ठाकरे यांनी मांडली आहे. पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळण्यास आदित्य ठाकरेंचा विरोध कायम असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर ठाकरेंना सोबत येण्याचं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं होतं, त्यावरून देखील आदित्य ठाकरे यांनी मिश्किल टोलेबाजी केली आहे. मुंबई विकणाऱ्यांशी हात मिळवणी करणार नाही असं सांगत भाजपसोबत जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
हे फलंदाज आता क्रीजवरती सेट झालेले, आता पुढचे आता सगळे सुरू होतील.
होय, पण एक आहे, जेव्हा जावेद मियांदाद घरी येतो तेव्हा आम्ही त्यांना पण सांगतो की क्रिकेट पाकिस्तानशिवाय सोबत खेळू शकणार नाही, पाकिस्तान सोबत क्रिकेट नाही. भाजपने आपली भूमिका बदललेली आहे. खरोखर भाजपा आज सत्तेत असती, खरी भाजपा सत्तेत असती तर कदाचित पाकिस्तानबरोबर क्रिकेट त्यांनी खेळायला नकार दिला असता. पण कदाचित कुठेतरी BCCIचं भाजपवर काही दबाव आहे का, BCCIचं काही जास्ती वजन पडते का भाजपवर, हा एक विचार करणं गरजेचं आहे. BCCIची लालच किती होते का पैशांसाठी, हा एक विचार करणं गरजेचं आहे. पण आम्ही तर भूमिका बदललेली नाही. पाकिस्तानबरोबर जोपर्यंत त्यांचे आतंकवादी हमले थांबत नाहीत तोपर्यंत आम्ही क्रिकेट खेळू देणार नाही आणि खेळणार नाही. ही भूमिका आपल्या देशाची असायला पाहिजे, सगळ्यांचीच आहे.
विधिमंडळामध्ये उद्धव ठाकरेंना संबोधून सीएम म्हणतात की असं काही नाही, तुम्ही सुद्धा इथे असू शकता, असं दोन दोन वेळा ते म्हणतात आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आत्ताच्या पार पडलेल्या अधिवेशनात. त्याचा अर्थ काय घ्यायचा?
नाही, ते पुन्हा येऊन तीनदा बोलले होते ना, हे फक्त दोनदा बोलले, तिसऱ्यांदा बोलल्यानंतर आपण बोलू.
पण मी जसं म्हणतो तसं की राजकारणात ते जे क्लासिक म्हटलं जातं की
बघा, परत बातमी मिळेल, सर्व दरवाजे उघडे, आदित्य ठाकरेंनी दिले संकेत.
आहेत की नाहीत, मग आहेत की नाहीत, दरवाजे उघडे आहेत की नाहीत,
तो तर दिसतोय मला उघडा तिकडचा.
पण तिकडनं फडणवीस येण्याची शक्यता आणि खरंच येणार आहेत, ते आले तर तुम्ही काय करणार?
स्वागतच करीन ना, म्हणजे ह्या बाजूला तुम्ही बोलताय, बरोबर आहे, आपल्या बाजूला
मी एक्झॅक्टली तेच म्हणतोय. ती कोणती बाजू आहे ते सोडून द्या, तुमच्या बाजूला मी कुठे, तुमच्या बाजूला तुम्ही करणार की नाही स्वागत?
म्हणजे तुम्ही सांगता ते विरोधी पक्ष देतात.
ते म्हणताय की तुम्ही आमच्या बाजूला.
आता कदाचित कदाचित कॅबिनेटमध्ये खूपदा त्यांना तीच पक्षाची भूमिका मांडायला लागते विरोधी पक्षाची. अदानी समूह धारावी गिळायला निघालेला आहे. कालच आम्ही कोळीवाड्यात होतो, त्याच्या आदल्या आठवड्यात आम्ही कुंभारवाड्यात होतो. धारावीमध्ये जी भीती आहे, मुलुंडमध्ये आहे, विक्रोळीमध्ये आहे, कुर्ल्यामध्ये आहे, घाटकोपरमध्ये आहे, ज्या प्रकारे जवळपास 1600-1700 एकर अदानी समूहाला फुकटात दिलेले आहेत. Mumbai is non negotiable, Maharashtra is non negotiable. तुम्ही असेच जर सगळ्यांच्या घशात मुंबई किंवा महाराष्ट्र टाकायला लागलं तर हे चालणार नाही. आम्ही जरी गेलो तरी हा एक विरोध असणारच आहे. आणि म्हणून जोपर्यंत ह्या काही गोष्टी स्पष्ट होऊ शकत नाही, ज्यांनी आपलेच धोरणं सोडलेली आहेत किंवा मुंबई विकायला काढली, त्यांच्यासोबत कसा हात मिळवू शकतो आम्ही?